ढोराळेमध्ये बैलावर वन्यजीवाचा हल्ला, वाघ की बिबट्या वनविभागच साशंक. बैलपोळ्याच्या पूर्वसंध्येला खांदेमळणी दिवशीच घटना घडल्यामुळे सर्वत्र हळहळ होतेय व्यक्त. बार्शी तालुक्याला वाघ किंवा बिबट्या नवा राहिला नाही. मात्र आजपर्यंत या हिंस्त्र पशूंनी रात्री हल्ले केल्याचे पाहिले आहेत. मात्र पहिल्यांदाच ढोराळे येथे चक्क दिवसा बैलावरती हल्ला करून ठार मारल्याची घटना घडली आहे. विशेष म्हणजे उद्या बैलपोळा असल्यामुळे आजची खांदेमळणी करण्यासाठी बैलाला घेण्यासाठी शेतात आल्यानंतर आपला बैल हिंस्त्र पशूच्या भक्ष्यस्थानी पडल्याचे दिसून आले. ज्या बैलाच्या आधारावर संसार हाकला त्या बैलाचा जीव हाकेच्या अंतरावर असताना हकनाकपणे गेला. बैलपोळ्याच्या पूर्वसंध्येला ही घटना घडल्यामुळे शेतकऱ्याचे अश्रू अनावर झाले होते. भोगावती नदीच्या तीरावरती वसलेल्या ढोराळे गावातील नेताजी गंगाधर पाटील यांची गट नंबर 6मध्ये शेती असून त्या ठिकाणी गुरुवारी दुपारी 1च्या सुमारास बैल बांधला होता. त्यानंतर ते आपल्या रोजच्या कामासाठी निघून गेले आणि 4च्या सुमारास पुन्हा खांदेमळणी असल्यामुळे बैल गावात घेऊन जाण्यासाठी आले. मात्र शेतात येताच त्यांना बैल कुठेही आढळून आला नाही. त्यांनी आसपास शोध घेतला असता तिथून 50 फूट अंतरावर बैलाला ओढत नेऊन अज्ञात हिंस्त्र पशूने हल्ला करून ठार मारल्याचे दिसून आले. गळ्यावरती हल्ला करून जखमी केल्यानंतर बैलाचा पार्श्वभाग वन्य प्राण्याने खाल्ल्याचे दिसून आले. यावेळी बैलाची शेपटी देखील वन्य प्राण्याने तोडली होती. यावेळी त्याच्या पायाचे ठसे आढळून आले असून वनविभागाने सायंकाळी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. यावेळी वनपरिमंडळ अधिकारी धनंजय शिदोडकर, वनरक्षक सचिन पुरी, वनरक्षक परमेश्वर वाघमारे, वाहनचालक सिद्धेश्वर जाधव यांच्या पथकाने पाहणी केली. तत्पूर्वी यावली येथील महेश मदने यांच्या द्राक्ष बागेमध्ये वन्य प्राण्याचे ठसे आढळून आले आहेत. तसेच मंगल चंद्रकांत तुरे यांच्या मोसंबीच्या बागेमध्ये देखील ठसे आढळून आले आहेत. या ठिकाणी आढळलेले ठसे बिबट्याचे असू शकतात असा अंदाज व्यक्त करण्यात आला असला तरी अद्याप वन विभाग अंतिम निर्णयापर्यंत पोहोचले नाही. यावेळी वनरक्षक बालाजी धुमाळ आणि वाहन चालक सिद्धेश्वर जाधव यांनी घटनास्थळाची प्रत्यक्ष पाहणी केली. वैराग भागाला लागून असलेल्या वाळूज देगाव येथे 18 ऑगस्ट रोजी बिबट्याने हल्ला करून वासराला ठार मारल्याची घटना घडली आहे. त्यानंतर धानोरे येथे बिबट्याच्या हल्ल्यात 2 जनावरे मृत्युमुखी पडले. धानोरे तालुका माढा येथील मालन मोहन दावणे गट नंबर 396-2 यांच्या शेतात बांधलेली 2 म्हैस जातीच्या जनावरावर हल्ला करून मृत्युमुखी पाडली. धानोरे येथील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वनरक्षक शुभम घायतिडक यांच्या प्रत्यक्षदर्शनी पाहणी करून बिबट्या असल्याचे त्यांनी सांगितले. नागरिकांनी रात्रीच्या वेळी एकट्याने बाहेर पडू नका, पाळीव प्राण्यांना सुरक्षित ठिकाणी ठेवा, रात्री बाहेर पडताना टॉर्च किंवा काठी घेऊन बाहेर पडा व तात्काळ वनविभागाला कळवा असे सांगितले. त्यानंतर चक्क बिबट्याने माढा तालुक्यातून धानोरे येथून बार्शीच्या सीमेवर असलेल्या यावली गावी आगमन केल्याने पुन्हा शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले आहे.
माझं नाव नेताजी गंगाधर पाटील, राहणार ढोराळे, तालुका बार्शी. मी माझा बैल माझ्या शेतात बांधला होता आणि बांधून गेल्यावर मी 1-1:30 वाजता, 1, 2, 3 वाजता मी आलो. गट नंबर माझी जमीन आहे गट नंबर 6. मी बैल बांधलं, मी 4 वाजता आल्यानंतर बैल तर बैल मग दिसेना मला. मग पुन्हा मी इकडे इकडे फिरण्यात म्हणजे माझा अर्धा तास फिरण्यात वेळ गेला. मी बघितल्यानंतर पुन्हा मला दिसलं की ओले ह्या साईडला बैल पडला आहे, तर त्याच्यावर रक्त आलेलं. पुन्हा मी दोघा तिघाला बोलवलं. बोलून आल्यानंतर बघितलं नेमकी की बाबा म्हणजे नेमकं मला काहीच कळलं नेमकं काय झालं कशामुळं. मी दोघं तिघाला बोलवलं, चुलत भावाला बाकीच्याला, तरी असं असं झालं झालं बघितलं. तर पुन्हा मी परत 4-5 जण आल्यानंतर बघितल्यावर की असं दिसलं मला, म्हणजे पाठीमागं खाल्लेलं. मी भीतीनं लांब गेलो. नेमकं कशानं खाल्लं मला नेमकं काय कळलं नाही. मग पुन्हा बाकीच्यानी मी बोलली सगळी, त्यांनी सांगितलं वा असं ह्याच्यामुळे झालं, बिबट्या वगैरे काय कशानं खाल्लं नेमकं काय मला कळलं नाही नेमकं कशानं.
नमस्कार, मी राहुल खरात, ग्रामपंचायत सदस्य ढोराळे. आज खांदमळणीच्या दिवशी आमच्या एका शेतकरी बांधवावर अतिशय मोठं असं संकट आलेलं आहे आणि आमच्या संपूर्ण गावावर आणि संपूर्ण परिसरावरच संकट आलेलं आहे. गेला आठवडाभर झालं गोंधळ चालू आहे वाळूजला, मुंगशीला, यावलीला, इरल्याला, ढोराळ्यात की इथं ठसं दिसलं, तिथं ठसं दिसलं, तरीसुद्धा वन विभाग काय का काम करतंय असं मला वाटत नाही. गेल्या 2 वर्षापासून त्या वाघानं धुमाकूळ घातलेला आहे, तरी अद्यापर्यंत त्या वाघाला कुणीही अटकाव केलेला नाही. आजची घटना अशी आहे की भर दिवसा खांदमळणीच्या दिवशी आमच्या एका नेताजी गंगाधर पाटील या शेतकऱ्याचा, जो अतिशय गरीब शेतकरी आहे, थोडीशी शेती आहे, त्या शेतीवर त्यांचा उदरनिर्वाह चालतो आणि त्यांच्याकडे एकच बैल आहे, त्या बैलावरती त्यांची शेती करतात. अशा शेतकरी बांधवाच्या बैलाला वाघानं अक्षरशः फाडून खाल्लंय आणि 50-60 फूट फरफटत त्यांच्या शेतातून बाजूलाच असलेल्या जागेवर घेऊन येऊन त्याचं अक्षरशः लचकं तोडून त्या बैलाला मारून टाकलेलं आहे. आपल्या हाताच्या साईजपेक्षा सुद्धा जास्त मोठ्या साईजचं त्या जो काही श्वापद असेल त्याचं पंजे आहेत, बिबटे आहे कुठं काय असले उगा अफवा न करता हा 100% वाघ आहे आणि याच्यावरती लवकरात लवकर वन विभागानं कारवाई करावी. याच्यापूर्वी कधीही दिवसा कुठल्याही पाळीव प्राण्यावर या हिंस्र श्वापदानं हल्ला केलेला नव्हता, पण आज भर दिवसा एका बैलाला फाडलेला आहे आणि बैलाला वडत आणून 50-100 फूट अंतरावर आणून त्यानं खाल्लेलं आहे आणि तिथल्या आजूबाजूच्या गावचा त्यानं आराम केलेला आहे, लोळलेला आहे. उंच गुडघ्याच्या साईजचं असलेलं गवत असं पूर्णपणे झोपलेलं आहे. माझा निर्वाणीचा वन विभागाला इशारा आहे, तुम्ही लवकरात लवकर योग्य ती कारवाई घ्या. एखाद्या शेतकरी बांधवाचा, गरिबाच्या लेकराचा जीव गेला तर त्याला कोण जबाबदार? तुम्ही नुकसान भरपाई द्याचाल, पैसे द्याचाल, पण आमचा गेलेला जीव येणार नाही. तुम्ही वन विभाग या तुम्हाला निर्वाणीच्या इशाऱ्यातून तुम्ही शान व्हा. जर आमचा उद्रेक झाला तर तुम्हाला तो उद्रेक सोसणार नाही.
नमस्कार, मी धनंजय शिदोडकर, वनपरिमंडळ अधिकारी, वैराग. आज इथं ढोराळे गावच्या, जुने ढोराळे गावच्या पलीकडं नदीच्या जवळ गट नंबर 6मध्ये नेताजी पाटील यांचा बैल अज्ञात वन्य प्राण्याने ठार केलेले दिसून आले. आम्हाला तसं कळालं, आम्ही जागेवर जाऊन पंचनामा केलेला आहे, पाहणी केलेली आहे. त्या ठिकाणी त्या वन्य प्राण्याचे ठसे पण आहेत. हे ठसे बिबट या प्राण्याचे दिसत आहेत, पण चिखलामुळं किंवा त्या प्राण्याच्या वजनामुळं ते प्रमाणापेक्षा थोडे मोठे, जास्त मोठे दिसत आहेत. तर त्याच्यामुळं शक्यतोवर आता वाघाचं तर असं पंजा एवढा असू शकत नाही आणि वाघाचं लोकेशन पण या भागात नाही, अशी हिस्ट्री पण नाही. साधारण 6 दिवसापूर्वी वाघ हा तुळजापूर तालुक्यात होता. तरी पण आपण ग्रामस्थांना सावधगिरीच्या सूचना दिलेल्या आहेत. जागेवर जाऊन पंचनामा केलेला आहे, जनावर मालकांना नुकसान भरपाईचं मिळण्यासाठी प्रकरण केलेलं आहे आणि जागेवर जाऊन त्या फोटो वगैरे घेऊन ते फोटो आणि ठशांचे फोटो तज्ज्ञांना पाठवले आहेत. त्यांचा अभिप्राय साधारण रात्री किंवा उद्या सकाळपर्यंत येईल आणि मग नंतर वरिष्ठांच्या आदेशानुसार पुढची कार्यवाही केली जाईल.